हे बरोबर आहे का?
हा चित्रपट जेव्हा गेलाय तेव्हा तो बरोबर तुम्ही म्हणता तो सेन्सॉर बोर्डाने पास केला, म्हणूनच त्यांनी सेन्सॉर बोर्डाने याचा पुनर्विचार करावा. आणि आम्हाला तर चित्रपट कधी लक्षात आला जेव्हा त्याचा टीजर समोर आला तेव्हा. तर याच्या आधी आम्ही काही त्याचा टीजर पाहिला होता, तर टीजर समोर आला आमच्या समोर जेव्हा पहिल्यांदा, कारण त्यांना तो आता थिएटरमध्ये रिलीज करायचा आहे, तर तेव्हा आमच्या समोर टीजर आल्यामुळे आम्हाला त्यातले दोष जे आहेत ते सगळे कळले आणि त्यानंतर आम्ही हे अशा प्रकारची मागणी आता करतो.
या सर्व मंडळींना आम्ही अनेक वेळेला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु ते आमचे फोन उचलत नाहीये. सरांनी जो प्रश्न विचारला त्याला एक ॲडिशन मी करू इच्छितो. सैन्य दलाने कायदा केला, ज्या पद्धतीने भारतीय सैन्याच्या संदर्भामध्ये जर काही चित्रपट बनवायचा असेल तर तो सैन्य दलाच्या ऑब्झर्वेटिव्ह कमिटीला दाखवून मग तो पास करण्यात यावा. मी महाराष्ट्र शासनाला अशी विनंती करेल, यापुढे जर कुठलेही अशा पद्धतीचे ऐतिहासिक, विशेषतः छत्रपती शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराज, शाहू महाराज यांच्या संदर्भात जर काही चित्रपट असतील तर ते तज्ञ इतिहास तज्ञांना दाखवून मगच ते सेन्सॉर बोर्डाने पास करावे, अशी आमची विनंती आहे.
पण चित्रपट पुरस्कारासाठी पाठवलं होतं, सांस्कृतिक मंत्रालय माहिती नाही, मग कसं जर सरकार जर चित्रपट पुरस्कारासाठी पाठवत असेल ना, तर याला दोष कोणाचा
नाही, म्हणून आमची सांस्कृतिक खात्यालाही विनंती आहे की त्यांनी याचा पुनर्विचार करावा.
म्हणजे सरकार पुरस्कृत पिक्चर आहे का मला? सरकार पुरस्कृत चित्रपट आहे का?
आम्ही त्याचीच मागणी करतोय की सांस्कृतिक खात्याने याचा पुनर्विचार करावा, त्यांनी पण सेन्सॉर बोर्डाला.
मग सरकार तर हिंदुत्ववादी म्हणून तसंच अर्थ होतो ना.
केंद्रातलं सरकार, राज्य सरकार, दोन्ही सरकार हिंदुत्ववादी आहे.
मग आम्ही त्यांना मागणी करतोय ना की याचा पुनर्विचार त्यांनी
डबल इंजन आहे ना,
मग पुरस्कारासाठी कसं पाठवतो मग?
करावा.
डबल डबल इंजन का सरकार आहे ना,
हा, त्याच्या आधी हा सर्टिफिकेट पाहिलं नाही का मग त्यांनी आधी?
सर्टिफिकेटच कसं काय दिलं मग पिक्चरने?
बरोबर
चित्रपट पाहिला नाही का त्यांनी आधी?
आता हा सरकारचा मुद्दा आहे, तो आपण त्यांना विचारू शकता.
नाही, नाही, पण सरकार दोषी आहे की नाही पण यामध्ये?
असं आहे की सेन्सॉर बोर्ड हे स्वायत्त बोर्ड आहे.
अंगावर बसेल.
सरकारने डायरेक्टली थ्रूली तो कान्स चित्रपटाला पाठवला की नाही आम्हाला माहित नाही, कारण ती एक सांस्कृतिक कार्यमंत्र्यांनी किंवा मंत्रालयाने त्याची ऑब्झर्वेटिव्ह न घेता एखादा चित्रपट असू शकतो म्हणून त्यांनी तो पाठवला असण्याची शक्यता आहे.
सांस्कृतिक मंत्री सांगतात
परंतु सरकारची
न पाहता कसं होऊ शकतं?
अरे
असं कसं पाठवू शकतं?
न पाहता सरकारने जर तो चित्रपट अशा पद्धतीने पाठवला असेल तर ते निश्चितच सरकारची चूक आहे, अक्षम्य चूक आहे.
अरे होऊ शकतं.
म्हणजे चित्रपटावरून दगडी घालवायचं का सरकार?
पण सेन्सॉर बोर्डामध्ये प्रत्येक वेळेला जो काही पिक्चर येतो त्या पिक्चर पाहिल्याशिवाय त्याला परवानगीच देत नाही.
चित्रपटावरून दगडी घालवायच्यात का सरकारला?
मला तेच म्हणायचं आहे, म्हणून तर मी माझ्या सुरुवातीच्या वक्तव्यामध्ये बोललो आणि मी बऱ्याचदा या लाईनला काम केल्यामुळे थोडंसं सहकार्य असल्यामुळे मी सेन्सॉरवरती हाच आक्षेप घेतला. R&D जो शब्द वापरला, कुठलीही फिल्म करताना अशा पद्धतीची जर हिस्टोरिकल स्क्रिप्ट असेल तर दिग्दर्शक आणि लेखक त्याला R&Dच्या माणसाला सोबत घ्यावं लागतं. R&D म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंट. तर रिसर्च अँड डेव्हलपमेंटचा जर माणूस असता तिथे त्या फिल्मच्या कंपूमध्ये किंवा त्या युनिटमध्ये, तर त्यांनी एकतर हे चुकीचे सल्ले दिले असावेत आणि त्या चुकीच्या सल्ल्यानंतर हा सिनेमा तयार झालेला असावा, त्याच्यावरनं हा नरेटिव्ह त्याच्यात आला असावा. तर ही 100% सेन्सॉर बोर्डाची चूक आहे आणि आम्ही सेन्सॉर बोर्डाचा याबद्दल धिक्कार केलेला आहे.
सौरभ, विषय हा नाहीये, विषय हा आहे की जेव्हा चित्रपट पुरस्कारासाठी पाठवला जातो तेव्हा एक कमिटी चित्रपट पूर्ण पाहते, त्यानंतर तो चित्रपट सिलेक्ट होतो.
हो.
मग हाच का पाठवला? शिवाजी महाराजांवरती अनेक चित्रपट वर्षभरात येऊन गेलेले, मग हाच का पाठवला? जातीय दंगली घडवायचा प्रयत्न सरकारचा आहे किंवा हा चित्रपट जाणून बुजून पाठवला? काय म्हणणं आहे तुमचं?
हा चित्रपट पाठवण्यामध्ये जी कुठली कमिटी इथे असेल त्या कमिटीची सखोल चौकशी करण्याची मागणी अगदी पहिल्या क्षणापासून आम्ही स्वतः सगळ्यांनी केलेली आहे. आणि याच्यामध्ये जर का कोण दोषी सापडलं तर ते सरकारमधलं असेल अथवा सेन्सॉर बोर्डातलं, त्याला सोडणार नाही.
पण जाती तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न आहे का चित्रपट पाठवला?
ही जातीय तेढ निर्माण व्हावी ह्याच उद्देशाने हे डायलॉग घातलेले आहेत.
सरकारचा त्याला पाठिंबा आहे
सरकारचा पाठिंबा आहे का मग चित्रपटाला?
चित्रपट निर्मात्याचाच असा प्रयत्न असावा की जातीय दंगली घडाव्या आणि तेढ निर्माण व्हावी.
मग सरकार प्रोत्साहन देत आहे का त्याला?
आणि सरकार त्या निर्मात्याला पाठिंबा देत आहे का?
मग सरकार प्रोत्साहन देत आहे का?
प्रोत्साहनाचा प्रश्न कुठे आला?
मग चित्रपट पाठवला कसा मग पुरस्काराला?
तो सेन्सॉर बोर्ड आणि जी कमिटी आहे त्या कमिटीने पाहिलं पाहिजे होतं. यावरती आमचं ऑब्जेक्शन आहे आणि आम्ही सांस्कृतिक मंत्रालयाशी संपर्क साधून या संदर्भाचं जे नॉमिनेशन झालेलं आहे ते परत घेण्यात यावं. कान्स चित्रपटामध्ये तो चित्रपट शासनाचा आणि महाराष्ट्र शासनाचा अधिकृत प्रतिनिधित्व करणारा नसावा अशी देखील आमची मागणी आहे.
मग चित्रपट गेला कसा मग? मग पैसे देऊन पाठवलाय का?
आता काय करणार?
का न पाहता पाठवलाय?
तुम्ही विचारलं पाहिजे ना, हे आम्ही कसं विचारू?
आता.
हा प्रश्न जो आहे हा तिकडे विचारा.
तुम्ही आम्हाला इतिहासातले प्रश्न विचारा, आम्ही सांगतो तुम्हाला लगेच.
मोदी है तो मुमकिन है.
आम्ही इतिहासातले जे दावे त्या चित्रपटात केले गेले ते चुकीचे हे सांगण्यासाठी ती पत्रकार परिषद घेतली.